नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मधल्या काही खंडानंतर जेव्हा आपण पुन्हा एकदा नव्यानं बाजारगप्पा सुरू केलाय आणि तेव्हापासून आजपर्यंत का होईना आपण आपण सातत्याने साजरे करतोय, त्यावेळेला या सादरीकरणामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचा कंपनीवार विचार केला, काही गुंतवणुकीच्या प्रकारांचा आपण कॅटेगरी वाईज विचार केला. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये पुन्हा एकदा नव्याने बाजारगप्पा सुरू केल्यानंतर Maruti Suzuki, Tata Motors, Tata consultancy services, Indian hotel सारख्या कंपन्यांचा विचार केला. त्याच्यानंतर अगदी आत्ता शेवटचा आपला बाजारगप्पांचा भाग क्रिप्टोकरन्सी अशा एका गुंतवणुकीच्या साधनाबद्दल होता. आज एका वेगळ्या अर्थानं बाजारगप्पांमध्ये एका गुंतवणुकीच्या क्षेत्राकडे बघण्याचा माझा विचार आहे आणि तो म्हणजे एकंदरीतच आता हाऊसिंग सेक्टरमधल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवावेत की नाही असा विचार माझ्या मनामध्ये आला. मुळामध्ये असं सांगतो की मुळातच हौसिंग सेक्टर असं म्हटल्यानंतर आपल्याकडे पार हाऊसिंग फायनान्स पासून त्याच्या कलर पर्यंत, अगदी संडास बाथरूम मधल्या वस्तूंपासून ते घरातल्या भिंती आणि सिमेंट पर्यंत अशा वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आणि त्यातलं प्रत्येक क्षेत्र स्वतंत्रपणाने जर विचार करायचं झालं तर ते फक्त त्या वस्तू फक्त या ना त्या स्वरूपात हाऊसिंग सेक्टरलाच पुरवतं अशातला भाग नाही. सिमेंट दुसरीकडेही लागतं, स्टील दुसरीकडेही लागतं, कलर्स दुसरीकडेही लागतात, हे लक्षात घ्यावं लागतं. पण यामुळे याचा जो एक मूळ असा पाया आहे, मूलभूत श्वास असा जो आहे, ती म्हणजे एकंदरीतच घरांना असणारी मागणी. तुमच्या दुस कोणाचं माझ्यापेक्षा फार वेगळं मत असू शकतं, अगदी वेगळ्या टोकाचं असू शकतं, याची मला पूर्ण जाणीव आहे आणि ते असायला माझी काहीही हरकत नाही. पण मला स्वतःला असं वाटतं की हौसिंग सेक्टर म्हणून जर विचार करायचा झाला तर त्या निमित्तानं रिअल इस्टेट ह्या क्षेत्रातले शेअर्स आणि हाऊसिंग फायनान्स या क्षेत्रातल्या कंपन्यांचे शेअर्स याचा विचार करावा लागेल. कारण शेवटी त्यातनं त्यांचा व्यवसाय निर्माण होत असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि असं जर असेल तर मला स्वतःला असं वाटतं की मुळात मुळात या क्षेत्रामध्ये आता नव्यानं गुंतवणूक करावी अशातला भाग नाही. आणि अगदी कराय अगदीच जर काही करायचं असेल तर निदान त्या क्षेत्रातल्या सगळ्यात अग्रगण्य कंपन्यांच्या पलीकडं फारसं जाऊ नये. म्हणजे हाऊसिंग फायनान्समध्ये येणार असाल तर एच डी एफ सीच्या पलीकडं जाऊ नये अशातली गत आहे. याचं खरं कारण असं आहे की निदान पुढचे वर्षभर तरी हाऊसिंग क्षेत्रामधल्या घरांना असणारी मागणी आणि त्याच्या तुलनेमध्ये घरांचा असणारा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत राहील असा माझा स्वतःचा अंदाज आहे.
पुरवठा जास्त असेल, मागणी स्थिर राहील, हे त्याचं खरं स्वरूप असेल. आणि मागणी स्थिर राहत असताना ज्या वेळेला पुरवठा वाढतो त्या वेळेला साहजिकच त्या वस्तूची किंमत कमी झाली पाहिजे, असा अर्थशास्त्रीय सिद्धांत आहे. त्यात हाऊसिंग ही आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये पूर्णपणाने आर्थिक व्यवहारांची जागा आहे अशातला भाग नाही. हाऊसिंग किंवा बिल्डर किंवा रिअल इस्टेट ही गणितं आपल्याकडे पांढऱ्या व्यवहारांइतक्याच इतरही व्यवहारांसाठी ओळखली जाते. त्याच्यात थोडंफार उन्नीस बीस असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे जेव्हा आपल्या महाराष्ट्रासारख्या महत्वाच्या राज्यामध्ये आता कुठच्याही क्षणी म्युनिसिपाल्टीच्या निवडणुका जाहीर होऊ शकतील अशी परिस्थिती असताना, कारण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तरी अजून निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या नाहीत. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असेच तोवर किंवा ऐकायला तुम्हाला उपलब्ध होईस तोवर या दरम्यानच्या काळामध्ये त्या तारखा घोषितही होतील, पण व्हिडिओ रेकॉर्ड करताना त्या झालेल्या नाहीत. त्याचा ठाम मोठा फरक किंवा परिणाम हा हाऊसिंग सेक्टरवरती होईल. याची दोन कारण आहेत. तुमच्या असं लक्षात येईल की महाराष्ट्रासह अनेक महत्वाच्या राज्यांमध्ये गेल्या काही काळामध्ये ज्या वेगानं रिडेव्हलपमेंटच्या परवानग्या मिळालेल्या आहेत, त्यातनं आज आमच्या डोंबिवलीसारख्या ठिकाणी तर ही वस्तुस्थिती आहे, विनोदाचा भाग नाही आहे की आमच्या डोंबिवलीमध्ये आता एकही गल्ली अशी शिल्लक नाही की जिथे निदान एका तरी बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट होत नाही. आणि एकही रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग अशी नाही की ती केवळ रेरामुळे त्या प्रत्येक बिल्डिंग प्रोजेक्टचं वेगळं रजिस्ट्रेशन, वेगळ्या कंपनीच्या नावाने ते तो बिल्डिंग बांधतोय बिल्डर, असं नाही. बिल्डर तोच राहतो. माझ्या बिल्डिंग करता एक कंपनी, माझ्या शेजारच्या बिल्डिंग करता दुसरी कंपनी, माझ्या मागच्या गल्लीसाठी तिसरी कंपनी. याचं खरं कारण असं असतं की ते टॅक्सच्या दृष्टीने सोयीचं जातं, हे बरोबर, पण या प्रत्येक बिल्डिंगमध्ये तिथला तिथला माजी नगरसेवक एक टक्के, दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के इतका का होईना पार्टनर असतो. मग पार्टनर बदलला की कंपनी बदलावी लागते, म्हणजे टॅक्सच्या दृष्टीने सोयीचं जातं, असं ते गणित आहे का? मग या सगळ्या मंडळीने त्यांच्याजवळ असलेला पैसा निवडणुका घोषित होईस्तोवर या प्रोजेक्टमध्ये पार्क करून ठेवलाय असं म्हटलं तर चालेल का? मग ज्या क्षणी निवडणुकांची घोषणा होईल, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी नवरात्राला स्पॉन्सरशिप दिली, गणपतीला स्पॉन्सरशिप दिली, दसऱ्याला स्पॉन्सरशिप दिली, त्याचा इतका अतिरेक झाला की निसर्गालाही ते पटलं नाही आणि म्हणून नवरात्रात आणि गणपतीत दररोज पाऊस पडला असं मी गमतीने म्हणतो, अगदी दिवाळीत सुद्धा पडला. ह्या गमतीचा भाग सोडू, पण मग तशाच पद्धतीनं ती लिक्विडिटी जी लागते निवडणुकांसाठी ती इथं पार्क झाली का? मग जर ती निवडणुका जाहीर आणि ती जर तशा पद्धतीनं झाली असेल तर निवडणुका जाहीर झाल्यानंतर तो पैसा काढून घेतला जाईल अशी गणितं होतील का?
किंवा ह्या मंडळींनी जर अशा पद्धतीनं बिल्डिंग मधली पार्टनरशिप घेतलेली नसेल तर ज्याला आपण इन्व्हेस्टर्स फ्लॅट बुकिंग म्हणतो अशा पद्धतीचे व्यवहार असतील तर ते पैसे घाईघाईनं एका विशिष्ट काळामध्ये ते काढून घेतील, तेव्हा आधीच मुळात रिडेव्हलपमेंटमुळे वाढीव वाढ आणि आता यांच्या विक्रीचं प्रेशर, यातनं त्या क्षणाला सप्लाय वाढतो म्हणून निदान घरांच्या किमती स्थिर राहतील किंवा कमी होतील असं गणित झालं तर त्या रिअल इस्टेट कंपन्या आपल्याला शेअर्ससाठी नव्यानं गुंतवणूक योग्य ठरतील का याचा विचार करू. याचा बाजाराशी त्या कंपनीच्या आर्थिक परिस्थितीशी सुतराम संबंध नाहीये. सेन्सेक्स ब्याऐंशी हजार आहे का ब्याण्णव हजार आहे का बहात्तर हजार आहे याच्याशी याचा संबंधच नाहीये ना. म्हणजे ना धड हे फंडामेंटल अनालिसिस आहे, ना धड हे टेक्निकल अनालिसिस आहे, पण हे अनकन्व्हेन्शनल फॅक्टर आहेत का याचा विचार करू. आता अनकन्व्हेन्शनल किंवा अपारंपरिक किंवा अप्रचलित घटकांचा विचार झाला म्हणून सांगतो, हे एक केवळ उदाहरण झालं. असे अनेक पार अपारंपरिक अप्रचलित घटक मार्केटमध्ये चालत असतात आणि त्यातनं मार्केट घडत असतं. मार्केट मेकर्स नावाचं माझं एक पुस्तक आहे, राजहंस प्रकाशनांनी ते काढलंय, सध्या त्याची तिसरी आवृत्ती सुरू आहे. त्याला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळालेला आहे. अशा त्या पुस्तकामध्ये अशा जवळजवळ तीस पस्तीस घटकांची मी चर्चा केली आहे. कुणाला हे पुस्तक विकत घ्यायचं असलं तर मला जरूर संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आणि ईमेल I D या संपूर्ण व्हिडिओवर खा खालती फ्लॅश होतोय. असं जर झालं तर हे रिअल इस्टेटचा भाग हा कमर्शियल ब्रेक होता असं समजू आपण पुढे हो. रिअल इस्टेट मधली दुसरी गोष्ट अशी आहे की रिअल इस्टेटचा आजचा खरा महत्वाचा बायर हा तरुण वर्ग आहे, हा माझ्यासारखा साठ पासष्ट वर्षाचा नाही. एक काळ होता जेव्हा साठ पासष्टीची माणसं सुद्धा सेकंड होम, वीकेंड होम म्हणून घरं विकत घेत होते, आता घेत नाहीत. आपल्याकडे हाऊस मॉर्गेज नावाचा व्यवसाय चालला नाही. घरांमध्ये माझ्या पिढीनं निकष असे होते की रेल्वे स्टेशन पासून चालत राहावं, walking distance from station was the selling point of a real estate. करोनानंतर work from home सुरू झालं. आत्ताची पिढी आमच्या डोंबिवलीहून कोणत्याही क्षणाला रेल्वेनी आणि कारनी जाणं आता अशक्यच झालंय. ट्रॅफिक नावाची भुताटकी जी इतकी भरली आहे ती एकट्या डोंबिवलीची मक्तेदारी नाहीये, सगळीकडची स्थिती आहे. यातनं घराचं जॉग्राफिकल लोकेशन, यातनं घराचं कॉस्टिंग हे बदलतंय, घराचं डिझायनिंग बदलतंय. लहान असल्या तरी चालतील पण खोलींची संख्या जास्त ठेव, म्हणजे वर्क फ्रॉम होम असेल तर एका खोलीतनं नवरा एका खोलीतनं बायको लॉग इन होऊ शकते, कारण एकाच खोलीतनं दोघांनी लॉग इन केलं तर ट्रॅफिकला किंवा नेटवर्क मिळत नाहीये. त्यामुळे खोल्यांचा आकार कमी झाला आणि संख्या वाढली. हे बदलतं गणित आता रिअल इस्टेटमध्ये बसवताना जे प्रोजेक्ट आधीच सुरू झाले आहेत त्यांची पंचायत होतीये. हे सेल कमी होण्याचं किंवा स्थिर राहण्याचं किंवा न होण्याचं अजून एक कारण आहे का याचा विचार करू.
आणि या परिस्थितीतनं बाहेर यायला थोडा जास्त वेळ लागेल. हा घटक बॅलन्स शीटमध्ये दिसत नाही, हा घटक टेक्निकल अनालिसिसच्या चार्टमध्ये दिसत नाही, पण हा घटक कार्यरत असतो. मूळ विक्री झाली तर डेटा तयार होतो आणि झाले तयार झालेल्या डेटाच आपण टेक्निकल अनालिसिस किंवा फंडामेंटल अनालिसिस करत असतो. पण मुळात डेटा होण्यामध्येच जर चोक झाला असेल तर ते फ्लश होत नाही आपण म्हणतो तसं गणित आहे का याचा विचार करा. आणि विशेषतः ज्या क्षेत्रामध्ये व्हाईट मनी आणि इतर गोष्टींची संख्या आहे, आजही आपण कितीही आरडाओरड केली तरी ही वस्तुस्थिती आहे की बहुतांश भागामध्ये पहिल्याच्या तुलनेत कमी झालं असेल, पण सगळेच व्यवहार शंभर टक्के चेकनं रिअल इस्टेटमध्ये होत नसतात. मग त्याचा निवडणुका हा ट्रिगर असतो, त्याच्या इतरही अनेक ट्रिगर असतात आणि मग त्याला आपण लेजिटिमाइज करत जातो का? आणि मग या ट्रान्झिशनच्या काळामध्ये विशेषतः महापालिकांच्या निवडणुकांबरोबर विधानसभांच्या निवडणुकाही होतील का, अशी एक जी शक्यता आणि चर्चा केली जाते त्यावेळेला या मुद्द्यांचा विचार करावा लागतो. त्यामुळे म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय हौसिंग सेक्टर आणि त्यातले शेअर्स. याचा अर्थ हे शेअर घेऊ नये असं मी जरा सुद्धा म्हणत नाही. आपली जर गुंतवणूकदार म्हणून मध्यम ते दीर्घकालीन थांबायची तयारी असेल, अगदी ट्रेडिंगच्या बाबतीत सुद्धा डे ट्रेडिंगच्या ऐवजी पोझिशन ट्रेडिंगचा आपण विचार करू राहणार असू, तर या क्षेत्रात आज मितीलाही फंडामेंटली स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या आहेत आहेत आणि मग अशाच कंपन्यांपुरेशी आपली गुंतवणूक मर्यादित ठेवण्याचा हा काळ आहे. म्हणजे मला तर फार असं वाटतं की हाऊसिंग सेक्टरमध्ये जर आपल्याकडे एकापेक्षा जास्त कंपन्यांचे शेअर्स असतील तर त्या कंपन्यांना आपण नेमके शेअर्स कोणत्या भावाने घेतलं, आज आपली त्याची ॲव्हरेज कॉस्ट ऑफ होल्डिंग काय आहे, आणि मग ॲव्हरेज कॉस्ट ऑफ होल्डिंग जर माझी आत्ताच्या करंट मार्केट प्राइसपेक्षा कमी असेल तर प्रश्न नाही, पण माझी जर ॲव्हरेज कॉस्ट ऑफ होल्डिंग आत्ताच्या करंट मार्केट प्राइसपेक्षा जास्त असेल तर त्याच्यामध्ये लॉस बुकिंग करण्याची ही वेळ आहे. मग जर माझ्याकडे दहा हाऊसिंग सेक्टरमधल्या कंपन्या असतील, त्यातल्या पाचाची जर ही स्थिती असेल तर मला मोकळेपणाने असं वाटतं की त्या पाच कंपन्यांमध्ये लॉस बुक करावा आणि तो पैसा या टॉप फाय ज्याची ॲव्हरेज कॉस्ट ऑफ होल्डिंग ही तुमच्या आत्ताच्या मार्केट प्राइसपेक्षा कमी आहे तिथे करावं. म्हणजे हाऊसिंग सेक्टरमधला फायदाही घेता येईल आणि हाऊसिंग सेक्टरमधलं वाढीव नुकसानही टाळता येईल. हे काही प्रमाणात होईल, हे पूर्णपणाने होणार नाही याची मला कल्पना आहे. आणि मग याचा कॅपिटल लॉस गेन मध्ये कुठे विचार करता येईल का, अशाही दृष्टिकोनातनं विचार करायचा. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय हाऊसिंग सेक्टर मधल्या कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.